कारदगा इथं विविध गुणवंतांचा सत्कार विकासरत्न पी के पी एस व तिसरी आघाडी यांच्या वतीनं आयोजन. कारदग्यातील विकासरत्न प्राथमिक कृषी उत्पन्न सहकारी संघ व तिसरी आघाडी यांच्या संयुक्त विद्यमानं कारदगा गावातील गुणवंत विद्यार्थ्यांचा व सामाजिक, वैद्यकीय, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी कारदगा ग्रामपंचायत अध्यक्षा सुजाता वडर, माजी जिल्हा पंचायत सदस्य सुमित्रा उगळे, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष श्री राजू खेचडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कारदगा गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या गुणवंत विद्यार्थींचा गौरवपूर्वक सत्कार करण्यात आला. यामध्ये संजीव गावडे, राहुल रत्नाकर, सुदीप कांबळे, विजय कचरे, रणजित हांडे, महादेव डांगे, अभिजित देसाई, धोंडीराम काशीद प्रकाश, सुभाष ठिकाणे, शौकत कलावंत, दिनकर उगले, संजीव नेजे, कुमार हेगडे, संभाजी अलंकार, तुकाराम घुणके, इम्रान पटेले, सचिन जाधव, जावेद अत्तर, डॉक्टर नवनाथ तेली, बाळासू नाडगे, महादेव दिंडे, अमित आळते, महेश परीट, बिरू अतिगिरे, विठ्ठल गावडे यांचा नागरी सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू कोराडे तर आभार सुभाष ठकान यांनी केलेत. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.